ही उमेदवारी म्हणजे एक निष्ठावंत शिवसैनिकासाठी म्हणजे सोनं आहे.
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. तो साहेब बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत आता रंगत येऊ लागली असून सर्वच पक्षांकडून आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचार यंत्रणा कामाला लागली आहे. आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ भाग्यश्रीताई सुयोग सावकारे यांच्यासह पक्षातील उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ शिर्डीतील दक्षिणमुखी मारुती मंदिरात शिवसेना नेते सुहास वहाडणे, संजय अप्पा शिंदे, सचिन कोते, सुयोग सावकारे यांसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत नारळ फोडत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शिर्डीतील मतदारांना आवाहन करत पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या सुयोग सावकारे यांच्या सौभाग्यवती सौ भाग्यश्रीताई सावकारे यांना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमानाचं दर्शन घेऊन आम्ही प्रचार पा प्रारंभ करत आहेत. विशेष या गोष्टीचा आहे की आज एक सच्चा निष्ठावंत शिवसैनिकांना माननीय उद्धवजी ठाकरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कुते, माजी जिल्हा प्रमुख सुहासजी वाडणे, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे पाटील यांनी एक निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय दिला आणि आज माझ्या मिसेसला त्यांनी उमेदवारी दिली. ही उमेदवारी म्हणजे एक निष्ठावंत शिवसैनिकासाठी म्हणजे सोनं आहे आणि या गोष्टीचं मी सोनं करून शिर्डी नगर पंचायतीवर भगवा फडकूनच राहणार, हीच माझी साईचरणी एक प्रार्थना राहील. प्रतिसाद आज शिर्डीची जनता एवढी सुज्ञ आहे की योग्य उमेदवार निवडेल ही मला बाबाकडून खात्री आहे आणि हीच साईचरणी माझी प्रार्थना आहे.
आज दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. आज आमचे शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष आणि दुसरे तीन कॅन्डिडेट असे चार उमेदवार आमचे उभे आहे आणि ते मोठ्या मत मताधिक्याने ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आजपासून आम्ही प्रचार चालू करणार आहे. आता मारुतीरायांचं दर्शन घेतलं, समाज मंदिरात जाऊन तिथं आंबेडकरांचा साहेबांचा आशीर्वाद घेऊ, त्यांना साहेबांचं दर्शन घेतलं आणि आजपासून प्रचाराला प्रारंभ केला. ते सात मध्ये, सहा मध्ये आहे, तीन मध्ये, पाच मध्ये आणि नगराध्यक्ष. आता आम्ही रणनीती तर आमची पहिल्यापासून राहते बेधडक. आम्ही घराघरात पोहोचणार, सगळ्या मतदारांना विनंती करणार का आमचं नगराध्यक्षाचे आणि आमचे जे उबाठाचे सीट आहे यांना जादा जादा मतांनी निवडून द्यावे विनंती करणार, घरोघर पॉम्पलेट देणार आणि प्रचाराची पुढे तुम्ही पाहणारच आहे कशी रणधुमाळी उडी. आम्हाला गावाचा विकास होणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर फक्त संस्थांच्या जे कचरा क- कचरा साफ होतो आणि गावठाणामध्ये जेवढं थोडं स्वच्छता राहते, जर तो गावठाणाच्या बाहेर गेलं तर कचऱ्याचं साम्राज्य माजलं. कालिकानगरमध्ये तुम्हाला तो पा- पाऊस जर आला तर कालिकानगर पुरं तुंबतं, पाण्याची इतकं होतं की बार लोकांना तिथं घरात राहता येत नाही आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याला धोका पण होतो. कालिकानगरचं जे पाणी तुंबतं त्याचा बंदोबस्त करू आम्ही. इथं शिर्डीमध्ये कचरा नाही आला पाहिजे याचा बंदोबस्त करू. साई भक्तांना जादा जादा नगरपालिकेतून सुविधा कशा दिल्या जाईल त्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आणि अजून काही विजय विजन आमचे ठरणार आहे त्या पद्धतीने आम्ही काम करत राहू.
आज शिर्डी नगर पालिकेसाठी शिवसेनेने माननीय उद्धव साहेबांनी ही भाग्यश्री सावकर यांना उमेदवारी दिलेली आहे. उभ्या महाराष्ट्रात नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकामधून आज जे सत्ताधारी पक्ष विरुद्ध महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेने या निवडणुकीकडे लक्ष दिलेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळं सर्वसामान्य शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत. या सरकारने खोटी आश्वासन दिलेली आहेत आणि दिलेले आश्वासन, मदतीचं आश्वासन शेतकऱ्याला पैसे पुरवलेले नाहीत आणि शिर्डी हा सुद्धा ग्रामीण भागातलाच घटक आहे. इथं बहुसंख्येने पंच्याहत्तर टक्के शेतकरीच आहेत. त्यामुळं या शेतकऱ्याच्या माध्यमातून, मतदाराच्या माध्यमातून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, मतदान करण्यासाठी जनता उत्सुक आहेत आणि आम्हाला निश्चित साईबाबाच्या आशीर्वादाने आम्हाला निश्चित माहीत आहेत की आज सरकारने जी दडपशाही केलेली आहे, शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे, सर्वसामान्य माणसाला अन्यायाने भरडला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही जनता शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागे मागे भक्कमपणे उभे राहील आणि हा या जनतेचा आक्रोश या सत्ताधाऱ्याला या निवडणुकीत दिसल असं आम्हाला या ठिकाणी ठामपणे वाटतंय.
पाच ते सहा उमेदवार आणि नगराध्यक्ष शिर्डीत आम्ही लढवत आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला गॅरंटी पण आहे का हे जे सत्ताधारी आतापर्यंत जो भकास केलं त्या भकासच्या अनुषंगाने शिर्डीत विकास करणारा आणि अं, म- खासदार भाऊसाहेब वाकचौरेच्या अनुष म- नेतृत्वाखाली या शिर्डीच्या शहराचा चेहरा मेहरा बदलून पुन्हा विकास काय असतो हे दाखवून देऊ शंभर टक्के.
विरोधकांनी तेवीस झिरोचा नारा दिलाय, काय तुमचं म्हणणं आहे सत्ताधाऱ्यांनी?
कोणी दिसन ना, टीव्ही झिरो झिरो होतं का काय होतं हे दिसन. तिने असाच नारा याच्या आधी बी विधानसभेला दिला होता, काय झालं तुम्हाला माहिती?
एकेकाळी असा का नेमकं संख्याबळ कमी असल्यामुळे?
तुम्हाला असं नाही नाही तुम्हाला दिसन ना, तो काल पण होता, आज पण आहे आणि उद्या पण बालेकिल्ला हा शिवसेनेचाच राहील.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क.
येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.